आता आता फक्त एवढंच सांगते, या ज्या माझ्या नवतरुण भगिनी आहेत यांना मी फक्त सावध करते की आज जे बाहेर चालू आहे ते बघा. ज्या मुली आज विचार करा म्हणजे बाहेरचे चालू आहे, आज आपल्या आईबापांना आपल्याला लहानाचं मोठं केलं, काबाड कष्ट करून त्यांनी आज आपल्याला वीस वर्षाच्या होईपर्यंत आपल्याला सांभाळलं. त्या आईबापाच्या उपकाराची जाणीव न करता मुली दोन दिवसाच्या प्रेमाकरता पळून जातात. किती दिवसाच्या? काय भेटला तो मुलगा, तो सांगतो मी तुझ्यासाठी काही पण करायला तयार आहे. काय सांगतो? तुझ्यासाठी मी काही पण करायला तयार आहे, तेरे लिए मी आसमान से तारा तोड के लाऊंगा. कोण सांगस? पुऱ्या. अरे तू काय साधा कपाशी झाड उकडत नाही, तू तारा तोडले की सांगा ना. आणि त्या मुलाकरता ह्या मुली दोन दिवसाच्या प्रेमाकरता आई बापाला त्याग करतात, आई बापाला सोडून पळून जातात. परिणाम काय होतो? शरीराचे पस्तीस तुकडे झाले. पस्तीस, एक नाही दोन नाही, पस्तीस तुकडे झाले शरीराचे. याला कारण फक्त तीच होती, होती की नाही? आपण म्हणतो आई बापाने लक्ष दिलं नाही, आई बाप काय करतील? मुली जर समजू लागल्या नाही तर आईबाप काय करतील? आईबापाने फार लक्ष ठेवण्याचं काम केलं, आईबापाने कडक सुरक्षा केली आपल्यावर, पण मुली मुली तर आता ऐकायला तयार नाही हो. मी तुमच्या घरचं बोलत नाही. आज आता माझ्या सगळ्या तिथे उभे आहेत, यांना मी एकच सांगेन, नाही होता आला इंजिनियर चालेल, त्यांना सांगत नाही मी. समोर बसलेल्या जेवढ्या पण माझ्या भगिनी आहेत, सगळे जे बांधव आहेत सगळ्यांना सांगते, या सगळ्या तुमच्या बहिणीच आहेत आणि मी पण तुमचीच बहीण आहे. परंतु ऐका ना, नाही होता आला इंजिनियर चालेल, नाही होता आला कलेक्टर तरी चालेल, नाही होता आला आमच्यासारखी कीर्तनकार तरी चालेल, आपल्याला काही करता आलं नाही तरी चालेल, परंतु आई बापाची मान खाली झाली असं कधी वागू नका. आई बापाला आत्महत्या करावी लागेल असं कधी वागू नका. आज मुली पळून जातात, आई बापाला औषध पण मरावं लागतंय. काय करावं लागतंय? औषध प्यावं लागतंय. ऐका ना, आज मुली आपल्या धर्माचा अंतर करून दुसऱ्या धर्माच्या मुलासोबत पळून जातात, परिणाम त्यांना मरावं लागतंय. आज किती मुलींच्या हत्या झाल्या, झाल्यात की नाही? किती मुली मेल्या लव जिहादमध्ये? बातम्यांमध्ये तुम्ही पाहिलं असेल. मी काय सांगायला एवढं म्हणजे एवढं सांगायला आली नाही, पण सांगते की आता जे बाहेर जे लव जिहादचं प्रकरण चालू आहे याला कारण फक्त आपलेच मुलं आहेत आणि आपल्याच मुली आहेत. आजपर्यंत जेवढ्याही मुलींच्या हत्या झाल्या किंवा जेवढ्याही मुली पळून गेल्या सगळ्या हिंदूच्याच होत्या, होत्या की नाही? एक तरी मुसलमानाची मुलगी सापडली नाही सापडली. आणि जर असं कृत्य मुसलमानाच्या मुलीबरोबर झालं असतं, जर त्यांच्यामध्ये जर मुलीचे पस्तीस तुकडे झाले असते तर मुसलमानांनी बसून ते सहन केलं नसतं, दंगा केला असता माया दंगा, शिरा शिरा उडवले असते. का? कारण त्यांच्या धर्माच्या मुलीसोबत तो अन्याय झाला असता. परंतु आता आपल्या धर्माच्या मुलींबरोबर एवढा अन्याय होतो, एवढ्या मुलींबरोबर एवढं काही होतंय, प्रत्येक मुलीची हत्या केली जाते, परंतु आपण बसून बसून फक्त त्यांच्यावर टीका करतो. हा हो करत नाही काय, पैगई होई घेते, काय झालं पैगई म्हणून होई घेते, परंतु त्या मुलाला काहीतरी सजा झाली पाहिजे, झाली पाहिजे की नाही? आपण बसून सगळा अन्याय सहन करतोय, परंतु हे जर मुसलमानाच्या मुलीबरोबर झालं असतं तर मुसलमान शांत बसले नसते. काय करतोय आपला धर्म? कुठे आहे आपला धर्म? आपण सांगतो आम्ही हिंदू धर्मात जन्माला आलो, मग जर धर्मात जन्माला आलो तर आपला हिंदू धर्म टिकवा. गायी आपल्या गायी दारात राहू द्या. धर्मात फक्त एकच सांगितलं, आई बाप.
साधू संत आणि भगवंत गोमाता यांची सेवा करत चला. आई बापाची मान वरती राहील असंच वागा. मी फार सांगितलं असतं तुम्हाला, पण माझ्याकडे वेळ नाहीये. तुमचे पाच दहा मिनिटं मी जास्त घेतल्याबद्दल मी माफी मागते आणि फक्त एकच सांगते, जर आजच्या कीर्तनातून जर तुम्हाला काही घेऊन जायचं असेल तर फक्त एवढंच घेऊन जा. नाही होता आलं काहीतरी चालेल, परंतु पळून जायचं काम कधी करू नका. बस जर तुम्ही एवढं जरी केलं ना माझ्यासाठी, आपल्या लहान बहिणीची इज्जत राखून म्हणून तुम्ही ऐका, करायचं ना काही करा, परंतु पळून जायचं काम कधी करू नका. एवढंच सांगते. जर तुम्हाला पटलं असेल तर तुम्ही ऐकणार, नाही पटलं तर सोडून द्या. पण माझं सांगायचं काम होतं, ऐकणार का?